पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. माफ करा, जयंती आहे श्यामाप्रसाद मुखर्जींची पुण्यतिथी आणि काकांची जयंती, अशा या दोन महापुरुषांना अभिवादन करण्याकरता आपण एकत्र जमलेलो आहोत, ज्यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली, ज्याचं रूप आज भाजप आहे, असा भारतीय जनसंघाची स्थापना ज्यांनी केली आणि देशाच्या एकतेकरता ज्यांनी बलिदान केलं ते श्यामाप्रसाद डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज पुण्यतिथी आहे. आजच्या दिवशी शेख अब्दुल्लाने त्यांना तुरुंगात टाकलं असताना, म्हणजे काश्मीरचे तीनशे सत्तर कलम रद्द करण्याकरता जे आंदोलन झालं होतं, एक देश में दो प्रधान दो निशान नहीं चलेंगे नहीं चलेंगे, अशी त्यांची घोषणा होती. ती घोषणा पूर्ण केलेली आहे नरेंद्र मोदी सरकारने. मागच्या पंचवार्षिकमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तीनशे सत्तर कलम हटवलेलं आहे. आता आपल्याला मुक्तपणाने काश्मीरमध्ये जाता येत आहे मित्रांनो. पण हे बलिदान दिलेलं आहे या माणसाने, या महात्म्याने, त्याच्यामुळे हे दिवस आपण पाहू शकतो आहे. तुरुंगामध्ये त्यांचा रहस्यमय मृत्यू झाला. शेख अब्दुल्लाने त्यांची हत्या केलेली आहे. आजपर्यंत त्यांचा मृत्यू कसा झाला हे बाहेर आलेलं नाहीये, येऊ दिलं नाहीये काँग्रेस सरकारने. अशा या महापुरुषाला आदरांजली अर्पण करण्याकरता आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. दुसरे ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण आलेलो आहोत ते आदरणीय चंद्रकांत मेंढके काका, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य त्यावेळेचा जनसंघ असेल, त्याच्यानंतर आजचा भारतीय जनता पार्टी असेल, याच्याकरता वेचलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये खूप मेहनत घेऊन, संपर्क वाढवून, अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवत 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 आज आपल्याला ही स्थिती प्राप्त झालेली आहे की आपलं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, राष्ट्रपती आपला, अनेक राज्यात आपलं सरकार. पण ज्या वेळेला या गृहस्थांनी काम केलं त्यावेळेला त्यांच्या खिशामध्ये एस टीच्या प्रवासाला पैसे नसायचे. जळगावहून निघाले, पाचोऱ्याला गेले तर पाचोऱ्याचा कार्यकर्ता त्यांना चाळीसगावचं तिकीट काढून द्यायचा बसचं किंवा रेल्वेची स्थिती होती.
आणि अशा प्रकारच्या, म्हणजे हे तर उदाहरण आहे, अशा प्रकारच्या खडतर स्थितीमध्ये ज्यांनी काम केलं, पक्ष वाढवला, त्यांच्यामुळे आपण हे आज दिवस सगळे बघतो आहोत. असे महापुरुष दुसरे जे आहेत चंद्रकांतजी मेंढके काका, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. आपण सर्वजण या दोन्ही महापुरुषांना आपलं आदरांजली व्यक्त करू आणि कृतज्ञता व्यक्त करूया.
आज डॉक्टर श्यामाप्रसाद यांची पुण्यतिथी आणि आदरणीय स्वर्गवासी मेंढके काकाची जयंती. आज पूर्ण प्रदेशामध्ये नवीन मतदार नोंदणी आणि एक पेड माँ के नाम आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जो संदेश दिला, खरं दरवेळेला पावसामध्ये झाडं लावणं खूप गरजेचं असतं, म्हणून आज आम्ही नवीन मतदार नोंदणी आणि प्रत्येकाला झाड देणं हा संकल्प मला वाटतं आज केलेला आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या महानगराचे उज्ज्वलाताई असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येकाला झाड देणं, प्रत्येकाचं नवीन मतदार नोंदणी करून घेणं हा मला वाटतं कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही उपक्रम घेतलेला आहे. आपल्या माध्यमातून जनतेला नम्रपणे आव्हान करेल की प्रत्येकाने आपण नवीन मतदार नोंदणी करून घ्यावी, आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि प्रत्येकाने एक पेड अपने माँ के नाम मला वाटतं हा लावण्याचा संदेश जो पंतप्रधान मोदी साहेबांनी दिलेला आहे, म्हणून आपण एक भारतीय नागरिक म्हणून वृक्ष लावणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून प्रत्येकाने एक झाड लावा याचं आपल्या माध्यमातून आव्हान करतो. जय हिंद.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.